नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ थोडा खास आहे, कारण आज मी चाललेली आहे नागपूरला. तर नागपूरला आता तुम्ही म्हणाल कशाला चाललात ताई, तर आमच्या येथील बघा स्थानिक आमदार आहेत ना राम कदम साहेब, त्यांनी आमच्यासाठी सगळ्यांसाठी म्हणजे ट्रिप काढलेली आहे. तर जवळजवळ आम्ही अडीच हजार लोकं आहोत, त्यासाठी नागपूर दीक्षाभूमीला आम्ही जाणार आहोत. तर आमच्या घरातील मी, टायगरचे पप्पा आणि सुमित असे आम्ही तिघंजणं चाललेलो आहोत. आणि टायगरची तिथे रडारडी चालू झालेली आहे. टायगरनी बरोबर गेस केलं की मम्मा कुठेतरी चालले, कारण नवीन कपडे वगैरे आम्ही घातलेत आणि आमच्या बॅगा पण त्यांनी पाहिलेल्या आहेत. तर टायगरला वाटतं आता मम्मा चालली गावाला. हे बघा रडतोय बाबू, का का तुला नेणार? बघा बघा रडतोय हा बघा. ए ए, ए दरवाजाकडे जाऊ नको सोनूल्या, बस. टायगरची धावपळ चालू झाले आणि सुमितचे पण कपड्यांचा वास घेतोय. सुमितने पण नवीन नवीन कपडे घेतले आणि रुसला ग माझा बाळ, रुसलं ग माझं बाळ. ते चकुला तुला मी नेईल ना नंतर. इथे बघा आमच्या बॅगा भरल्यात. ही माझी बॅग आहे, इथं सुमितची आणि सुमितच्या पप्पांची. तर आम्ही प्रत्येकांनी असे वेगवेगळ्या बॅगा घेतल्यात. आई पण आल्यात आम्हाला बाय बाय करायला, तशा आई रोजच येतात. लुसून बसली एक पोंगी. हो ग बाई, तुला यायची, हो तुला यायची, तू नको ना ललू, तू कशाला ललती, मी लगेच येणार आहे. आणि तुम्हाला एक सांगायचं राहिलं तर आमदार राम कदम साहेबांनी अख्खी ट्रेन बुक केलेली आहे. म्हणजे जेवढे ते हे आहेत ना येणारे यात्रेकरू, त्यांच्यासाठी अख्खी ट्रेन त्यांनी बुक केलेली आहे. आणि नेहमीप्रमाणे ते प्रत्येक वेळी एक ट्रेन बुक करतातच सर्वांसाठी, असं आहे. मग ती ट्रेन आम्हाला सोडून पुन्हा बोगीमध्ये जाणार, मग नंतर पुन्हा दुपारी येऊन आम्हाला रि हे करणार, ते रिसीव करणार आम्हाला, म्हणजे आम्हाला पिकअप करणार, सॉरी पिकअप करणार असं. सगळ्यांची धांदळ चाललेली आहे. तर माझी तयारी झाली, माझी बॅग घेतली, त्याला सॉक्स भेटेल.
यार उचकटू नको सगळं.
हा ते बघ, ते घाल फुलवाले. हा मग घे. टायगरची त्याच्यामध्ये हे चालले है ना, टायगरची पण मध्ये मध्ये लुडबुड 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 चाललेली आहे.
मी मी हे काढ तुझं.
आम्ही सगळे तयार झालोय.
हा चारशे जायचा.
हे बघा, हे
<laughs> हमें वोट दो.
यांना यांना शिट्टी पण दिलेली आहे. आणि आता ना ट्रेन मध्ये गेल्या हॉकी टॉकी पण देणार, कारण कार्यकर्ते आहेत ना म्हणून.
बोगी लीडर आहे.
बोगी लीडर आहे हा, बोगी
ओ
दीडशे दीडशे लोक माझ्या अंडर आहेत यात्रेकरू आणि त्यांना सर्वांना व्यवस्थित घेऊन दीक्षाभूमीला त्यांचं अभिवादन वगैरे करून नंतर त्यांना घरपर्यंत व्यवस्थित पोहोचतं करायची
हा
येस, ती तुमची रिसिप रिस्पॉन्सिबिलिटी.
जबाबदारी माझ्याकडे आहे. माझी जबाबदारी आहे आणि माझेच आई वडील हे समजून मी त्यांना एकदम व्यवस्थितरित्या घेऊन जाणार, सांभाळणार, त्यांची सेवा करणार आणि त्यांना परत घरापर्यंत आणून सोडणार
येस
हम्म
येस.
सर्वच.
हा. आणि हे बघा, हे कार्ड बघा, आणि Diksha I D, दीक्षाभूमीचा इथे फोटो आहे गौतम बुद्ध.
I D
असं माझा आहे, मी याच्यात ठेवलाय
तुमचं कुठे आहे?
नाही नाही घालायचं ते.
बॅगेत, लगेच घालायचं इथूनच
घालायचं घालायचं <laughs> इथूनच.
हा हा.
घालते. आज हा, याची चालले ना लुडबुड लुडबुड लुडबुड. म्हणून टायगरच्या पप्पांनी केवढा मोठा स्पीकर घेतलाय हा. अरे बापरे, उचलत पण नाही. आता हा कोण घेणार, त्यांनाच देणार आहे मी, है ना. हा एवढा स्पीकर घेऊन ट्रेन मध्ये, त्याचं काय नाही, त्याला वाटतं आता हे सगळे चाललेत, मला कोण देणार तसं.
ह्याचं काय ह्याचं ह्याचं काय दरवाजे ते जाऊ.
बाबल्या, मी लगेच येणार आहे. टायगरला बघा, सर्वांनी समजावा, टायगरला सांगा मम्मा कधीतरी जाते ना एवढ्या लांब, तर जाऊ दे ना. तुला नेलं असतं ना बाबुली,
बट तिथे खूप गर्दी आहे रे बाबा.
तुला नेलं असतं, पण तिथं आता गर्दी एवढ्या ट्रेन, अडीच हजार पब्लिक, त्याच्यामध्ये कसं काय याला मी हँडल करू?
हम्म. हम्म.
न्यायला नेलं असतं, पण कसं काय हे करणार सांगा.
नाही कर.
एकदा ट्रेनमधून उतरल्यावरती किंवा आता चढताना ह्याला पकडायचं का ते पब्लिकमध्ये किती आता एकदम
हम्म. आणि तो सगळ्या सगळ्यांवर भुकणार ती वेगळी गोष्ट.
हा तसा वेगळा तो भुकायचा नाही तसा का, तसा बाहेर गेला की भुकत नाही कोणा, फक्त कोण डॉगी वगैरे दिसला तरच भुकतो, असं पब्लिकवर भुकत नाही. पण त्याचं न्यायची म्हणजे प्रोसेस आहे थोडी लई. रेल्वेमधून घेऊन जायचं ना तर त्याची प्रोसेस आहे, त्याच्यासाठी लायसन्स लागतं, हेल्थ सर्टिफिकेट लागते, असं सगळं ते करायला लागतं.
हम्म.
ते काही केलेलं नाही आम्ही आतापर्यंत, कधी लांब न्यायची वेळच आली नाही. पण आता मी ते सगळं करून घेणार आहे आणि मग एक दिवस टायगरला नक्की नक्की प्रॉमिस करते मी, ट्राय टायगरला ट्रेनमधून नेणार आणि लांबच्या प्रवासाला नेणार. हा माझा तुम्हाला सर्वांना प्रॉमिस आहे बघा. ओके, तर चला आता आम्ही निघतो. आता मग डायरेक्ट आपण एल टी टी रेल्वे स्टेशनला गेल्यावरतीच आता तिथं पुढे गेल्यावर किती पब्लिक आहे, काय क्लाउड आहे तिथे, ते आपण बघूया. रडू नको.
ये समीर,
अगं माझं बाळ ग, काय ग, का आले बाबली, काय झालं? हा येणार, येणार. तुला नेणार मी, लवकर येणार.
वैभ्या, तुमचं सोडायला गेलं गाडी गेल्यावर लेट होणार.
नाही जाताना अशी रडायची नसते, रडायची नसते बाबू, रडायची नसते, रडायची नसते सोनू.
आता आता इथून टिळक नगरला गर्दी असेल, तू I D बाहेर काढा.
रागुडी येड्यावाडी नाही का तू? गुड बॉय आहे ना, गुड बॉय ना तू, गुड बॉय आहे ना.
टिळक नगरला गर्दी असेल, गांगरून जायचं नाही. आपला बोगी नंबर लिहिलेला आहे त्याच्यावर.
रडतोय माझा टायगर.
हा तुमचा बोगी नंबर नंबर आपल्या पुतळ्याचं नाव असेल गाडीवर,
मला कसं तरी होतंय.
आज तुला रडायला यायला लागलं.
गाडीवर पंचवीस पुतळा
ए गप गप गप
तू का रडते बाबा?
हा तुमचा बोगी नंबर आहे.
दे. वैभव.
बेटा त्याला रडत बसले बघा.
गपरे.
हा
कोण नाही कोण नाही चाललं.
टायगर अजून ओरडत बसलाय, सगळी केस लागली.
समीर, लक्ष ठेवा.
चला
इथं बाय.
आम्ही बस मध्ये बसलोय. आम्हाला बस सुद्धा ठेवलेली आहे, बसची पण सेवा उपलब्ध करून दिलेली आहे. आणि लेडीज साठी फक्त बस आहे वाटतं, है ना? लेडीज साठीच आहे ना?
फिरवा इकडं.
आम्ही आलोय आता रेल्वे स्टेशनच्या इथे. तर आता उतरतायत, भरपूर गर्दी आहे ना. अर्धी.
ए पोरींनो, गाडी बघा.
तुम्ही चुकलात चालत. चलो नागपूर.
ऐक ना, सासू पण आजारी पडली आज.
आंबेडकरांचा महाकारुणिक तथागत गौतम बुद्धांचा
विजय असो, विजय असो,
राम कदम साहेबांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत महाकारुणिक गौतम बुद्धांचा.
विजय असो, विजय असो. चला, आम्ही लोकमान्य टिळक रेल्वे स्टेशन पर्यंत पोहोचलोय. आता इथून आमची जनता बघा, आम्ही फक्त दोनच ब बसमधून म्हणजे आमच्या विभागातून फक्त दोन बस आलेले आहेत आणि बाकीचे रेल्वे ह्याच्याने आलेले आहेत, रिक्षानी. तर अजून भरपूर तीन चार विभागातील सगळी लोकसंख्या आहे, तर ती आतमध्ये असणार आहे आता. तर बघूया आता. पुढे ढोल पथक सुद्धा आहे आमचं स्वागत करण्यासाठी.
राम कदम साहेबांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महाकारुणिक तथागत गौतम बुद्धांचा, आमदार राम कदम साहेबांचा.
ही बघा माझी तिकीट. आपली ही आहे ना ट्रेन टेन मध्ये ही.
चला ट्रेनमध्ये आता आपले डब्बे बघूया, म्हणजे सीट बघूया. माझी सीट नंबर फोर्टी सेवन आहे. फोर्टी सेवन इथे आहे आमची. ओ बाबा, तुम्ही आमच्या सीटच्या इथे काय करता? सीट नंबर तुमची एकाहत्तर. जा तिकडे मागं. तुमचा किती नंबर आहे? तुमचा चाळीस नंबर. या माझ्या मागं या. आपण एका सीटवर आहोत. ट्रेन चालू झाली आमची. मुंबई टू नागपूर.
हाय, जय भीम. चलो नागपूर.
जय भीम.
आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, राजा राणीच्या जोडीला, चार मजली वाडीला, राजा राणीच्या जोडीला, चार मजली गाडीला. आहे कोणाचं योगदान?
या पुढील भाग आता उद्याच्या व्हिडिओमध्ये पहा. म्हणजे आमची आम सॉरी आमचा सफर कसा होतोय आणि आम्ही आम्हाला ट्रेनमध्ये कोणकोणत्या सुविधा मिळत आहेत, कशा प्रकारे आम्ही मनोरंजन करत करत प्रवास करत जातो, ते तुम्ही उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहायला विसरू नका. चला बाय.